आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे नेहमी गोरगरिबांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, महिलांसाठी जे काय काम करता येईल ती कामे करत असतात. त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन त्यांचे चिरंजीव सुशांत खाडे मतदारसंघात कामे करत सक्रिय आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांत खाडे यांचे कट्टर समर्थक लक्ष्मीवाडी गावचे माजी उपसरपंच सचिन तळंदगे यांनी लक्ष्मीवाडी गावाला एक विकासाभिमुख गाव बनवलं आहे. सचिन तळंदगे यांच्या प्रयत्नातून गावात अनेक कामे झाली आहेत. लक्ष्मीवाडी गावातील व्यापाऱ्यांना बाहेर गावात व्यवसाय करण्यासाठी जावं लागतं. त्यांचे ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण होण्यासाठी पालकमंत्री खाडे यांनी या व्यापाऱ्यांना छत्र्या उपलब्ध करून दिल्या होत्या. त्या छत्र्यांचे वाटप सचिन तळंदगे यांच्या माध्यमातून मान्यवरांच्या उपस्थितीत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी करण्यात आले.
आजचा हा अठ्याहत्तरावा पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम चालू असताना, स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम चालू असताना अ, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब व युवा नेते सुशांतदादा खाडे, अ, सुरेशभाऊ खाडे युवा मंच यांच्या संकल्पनेतून प्रत्येक गावात जे लोक, जे आपले ग्रामस्थ असतील, नागरिक असतील, ते बाजारात जातात, म्हणजे विक्रेते म्हणून काम करत असतात, तर त्यांचं पावसापासून आणि उन्हापासून संरक्षण व्हावं आणि त्यांना एक आरोग्य चांगलं लाभावं या एक चांगलं उद्देश ठेवून प्रत्येक गावामध्ये छत्री वाटपचा कार्यक्रम चालू आहे. तसंच आपल्या गावामध्ये आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त अं, हा छत्री वाटपाचा कार्यक्रम होतोय आणि.
अ, आमदार सुरेशभाई खाडे व अ, त्यांचे स- सुशीलदादा खाडे यांच्या माध्यमातून आम्हाला अ, व्यापारी व्यापाऱ्यांना उन्हापासून संरक्षण, छत्री, उन्हापासून संरक्षण छत्रीपासून व अ, आपलं दिले गेले आहे, त्यांचे मनापासून आभारी आहे. व सचिन तळण आमचे माजी अ, सद आत्ताचे सदस्य, माजी उपसरपंच सचिन तळंदगे यांनी या या गोष्टीला जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आमच्याकडे लक्ष दिले, व्यापाऱ्यांच्याकडे त्यांच्यापर्यंत जाऊन आम्हाला त्यांनी आमची तळमळ सांगितली, त्यांच्यावर त्यांचेही आम्ही मनपूर्वक आ- आभार.
यावेळी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे युवा मंचचे अध्यक्ष चेतन पवार, युवा मंचचे पदाधिकारी सरपंच सौ लता रमेश नाईक, माजी उपसरपंच संतोष पाटील, मालन मधुकर पवार, ग्रामपंचायत सदस्य सुजाता परशुराम खटावे, परशुराम माळी, नेहा नानासो खोत, ग्रामसेवक सुरेश पवार, माजी सरपंच दाजी खोत, पोलीस पाटील सौ रुपाली रामचंद्र खोत, तंटामुक्ती अध्यक्ष महेश काटे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष पांडुरंग खोत, उपाध्यक्ष अनुराधा पाटील, सर्व मंचावरील मान्यवर व शिक्षक स्टाफ, व्यापारी, विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित व्यापारी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, सुशांत खाडे आणि सचिन तळंदगे यांचे आभार मानले.